मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक नुकतीच पार पडली. खरं तर ही निवडणूक बेस्ट कामगारांची असली तरी ठाकरे बंधूंमुळेच ती अधिक चर्चेत आली. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उबाठा प्रमुख uddhav thackeray यांच्या एकत्र येण्यानं ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली होती. मात्र गेल्या नऊ वर्षांपासून सत्ता असलेल्या बेस्ट कामगार पतपेढीत यंदा ठाकरेंना भोपळा मिळालाय. ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वीची लिटमस टेस्ट असल्याचं बोललं गेलं. मात्र यात ते सपशेल नापास झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता महापालिकेत ठाकरे बंधू काय करणार? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जोडी मतदारांना रुचली नसावी का? आणि आतापर्यंत वोट चोरीचा आरोप करणारे बॅलेट पेपरच्या निवडणुकीतही का पराभूत झाले? या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. सोमवार अठरा ऑगस्ट रोजी मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक पार पडली. त्यानंतर मंगळवारी सायंकाळपर्यंत या निवडणुकीचा निकाल जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणीला सुरुवात होण्यास चार पाच तासांचा विलंब झाला. त्यामुळे रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला. या निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं पॅनलही रिंगणात होतं. या निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येत उत्कर्ष पॅनलची स्थापना केली होती, तर दुसरीकडे शशांक राव यांचं पॅनल होतं. तसेच आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार प्रसाद लाड यांची श्रमिक उत्कर्ष सभा, मंत्री नितेश राणे यांची समर्थ बेस्ट कामगार संघटना, शिवसेनेचे नेते किरण पावसकर यांची राष्ट्रीय कर्मचारी सेना एकत्र येऊन सहकार समृद्धी पॅनल रिंगणात होते. खरं तर ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यानं या निवडणुकीला राजकीय वळण तर मिळालंच, शिवाय ती प्रतिष्ठेचीही बनली. आश्चर्य म्हणजे निकालाच्या आधीच उबाठा गटाकडून विजयाचे पोस्टर्सही झळकवण्यात आले. ब्रँड ब्रँड असतो असं म्हणत आधीच विजयोत्सव साजरा करण्यात आला. वास्तविक निकाल लागल्यानंतर मात्र ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पार धुव्वा उडाला. या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर मंगळवारी रात्री उशिरा जाहीर झाला आणि ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला. एकवीस जागांसाठी पार पडलेल्या या निवडणुकीत ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलने सत्ता मिळवली आहे. त्यांच्या पॅनलने एकवीस पैकी चौदा जागांवर विजय मिळवला. सहकार समृद्धी पॅनलने सात जागांवर विजय मिळवला, तर ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला खातंही उघडता आलं नाही. बेस्टच्या पतपेढीवर गेली नऊ वर्षे ठाकरेंच्या कामगार सेनेचं वर्चस्व होतं. यंदाही विजय आमचाच अशा घोषणाही वारंवार करण्यात आल्या, पण घडलं मात्र वेगळंच. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांना इतके दिवस उलटले, सत्ता स्थापन झाली, सरकार सुरळीतपणे चालू लागली. मात्र आता काँग्रेससह विरोधकांनी ईव्हीएम मशीन हॅक झाल्याचा आणि मतचोरीचा आरोप करणं सुरू केलंय. निवडणूक आयोगानं वारंवार यावर स्पष्टीकरण दिल्यानंतरही विरोधक मतचोरीच्या नावानं बोंबा मारत बसले. शिवाय बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणीही केली. आता बेस्ट कामगार पतपेढीची निवडणूक बॅलेट पेपरवर झाल्यानंतरही ठाकरेंच्या पदरात पराभवच पडला.
त्यामुळेच आता त्यांच्याकडे बोलायला ना ईव्हीएमचा मुद्दा आहे, ना मतचोरीचा आणि ना कुठल्या षडयंत्राचा. मुंबईकरांनी बॅलेट पेपरवरच ही निवडणूक विजयी करून दाखवली. त्यामुळे आता ठाकरे या पराभवाचं खापर कुणावर फोडणार हाही संशोधनाचाच विषय असो. मुळात या निवडणुकीत ठाकरेंना अति आत्मविश्वास नडला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मनसेला सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी ठाकरे ब्रँड असा एक नरेटिव्ह पसरवला खरा, पण हा त्यांच्यावरच उलटला. वास्तविक या प्रयोगात उद्धव ठाकरेंच्या पॅनलने स्वतः एकवीस पैकी एकोणीस जागा लढवत मनसेला केवळ दोन जागा दिल्या आणि हा प्रयोग चांगलाच फसला. खरं तर स्थानिक निवडणुकीत ठाकरेंनी एवढी प्रतिष्ठा पणाला लावली खरी, पण त्याची खरंच गरज होती का असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. आता बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीच्या सराव परीक्षेत नापास झाल्यानंतर ठाकरे बंधू महापालिकेच्या मुख्य परीक्षेत एकत्र येणार का हा औत्सुक्याचा विषय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.